मानकापूरची लाडकी कन्या पूजा सचिन सासणे हिची गगन भरारी. कर्नाटक राज्यातील म्हैसूर येथे झालेल्या म्हैसूर दसरा केसरी कुस्ती स्पर्धेत अडुसष्ट किलो वजन गटात घवघवीत यश मिळवलं असून कर्नाटक दसरा केसरी हा मानाचा पुरस्कार प्राप्त करणारी मानकापूरची ही पहिलीच मुलगी असल्यामुळे मानकापूर व परिसरातून पूजा सासणे या कन्येचा गौरव होत आहे. कर्नाटक दसरा केसरी पुरस्कार मिळवण्यासाठी पूजाने बेळगाव जिल्हा सिलेक्शनसाठी दोन कुस्त्या केल्या. त्यानंतर पाच जिल्ह्याच्या विभागांमध्ये तीन कुस्त्या पटकवल्या. यानंतर कर्नाटक दसरा केसरीसाठी पूजाची निवड झाली. यामध्ये सात मुलींनी सहभाग घेतला होता. त्यापैकी सहा मुलींनी विजय मिळवून सिल्वर मेडल मिळवलं असून कर्नाटक दसरा केसरी कुस्ती स्पर्धेसाठी पूजा सासणे या मुलीने आपल्या आई वडिलांच्या मार्गदर्शनाने अतोनात कष्ट घेतलं असून पूजा ही सध्या उपमहाराष्ट्र केसरी अमृतमामा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचा सराव करत आहे. पूजाला पैलवान सूरज मगदुम आणि पैलवान सतीश सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन लाभलं आहे. पूजा ही मानकापूरच्या मराठी शाळेची विद्यार्थिनी असून मानकापूरच्या मराठी शाळेचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर यांनी पूजा सासणे हिचं कौतुक केलं आहे. यशाने मानकापूरच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला, असे कौतुकाचे बोल मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांनी आपल्या तोंडून बोलून दाखवले. पूजा सासणे या मानकापूरच्या कन्येने संपूर्ण कर्नाटकात मानकापूरचे नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं आहे, असे वक्तव्य मानकापूरचे पी के पी एसचे अध्यक्ष श्री नामदेव बन्ने यांनी केलं. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.